तर मित्रांनो, आता ही समोरची बैलजोडी बघू शकतात आपण. आता ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न. तर मित्रांनो, ही समोरची जी बैलजोडी बारीकीने बघण्याचा प्रयत्न करा, मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो.
घेऊन जा रे गोरे. एक रुपयावर देऊन टाकी.
ठीक आहे, एक रिंगी एक शिंगी मित्रांनो. आणि या बैलजोडीची माहिती घेऊ.
बरं आहे ना?
पहिले त्याचा फेस चेहरा बघा. ठीक आहे, तर तुमच्या दारशी बैलजोडी वडेल अशी बैलजोडी आलेली आहे आज चोपडा मार्केटला, वार रविवार दिनांक सोळा दोन हजार पंचवीस. ठीक आहे, तर आता हे त्यांचा फेस चेहरा झाला. ठीक आहे, त्याच्यानंतर आता हे पाय आले मित्रांनो. खुरा पण एकदम बेस्ट आहेत, वाटीसारखे खुरा आहेत, पायांमध्ये सरळ आहेत. ठीक आहे, त्याच्यानंतर राहिला दुसरा विषय खांद. शेला बघा, शेलावर नर नजर मारा मित्रांनो. ठीक आहे. <clears throat> भाऊ तो थोडा बैल मांग, अहो मांग कर थोडा, बस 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 बस. हां, तर हे शेलं बघा मित्रांनो, खांद बघा. ठीक आहे, बसेल का तुम्हाला, आवडेल का याच्यावर निर्णय करा. शांततेत दाखवतोय, शांततेत व्हिडिओ बघा. ठीक आहे, त्याच्यानंतर हा पाठीचा कणा बघा मित्रांनो. आता मोबाईल हा तुम्ही सरळ करतोय. ठीक आहे, व्यवस्थित बघा. राहिला विषय, ही मागची साईड आली मित्रांनो. आता पाय बघा मित्रांनो. ठीक आहे, हे बघा. त्याच्यानंतर हा दुसरा बैल आहे, याचे पण पाय सरळ आहेत. हे बघा, आता हे दोघी बैल आले आहेत मित्रांनो. मागून पुढून खालून वरून सर्व दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. फक्त व्यवस्थित बारीकीने निरीक्षण करा. ठीक आहे, थोडा टाइम लागेल बघायला, एक मिनिटामध्ये तर काही व्हिडिओ होत नाही मित्रांनो. तर आता त्याची आपण पुरेपूर माहिती घेऊ.
याले हो मला जरे बोले.
हा, काय नमस्कार दादा, काय नाव आहे दादा आपला?
नमस्कार नमस्कार बोलो. सागर रवींद्र पारधी, पाटोंदा, अमळनेर पाटोंदा.
हा, कुठले आहेत दादा आपण? पाटोंदा, अमळनेर पाटोंदा का? बरं, किती दात आहेत दादा हे?
हे चालू जमताय सहा सात आठ दोन दोन तीन.
सहा सहा दात आहेत.
हां,
तर बरं, याची कामाची बोलीबंधन कशी रे?
सर्व गॅरंटी राहील. मारक्या बशा फिर्या आवताची सर्व गॅरंटी राहील.
हा, सर्व गॅरंटी राहील.
हो होय.
तर दादा मोबाईल नंबर मोबाईल नंबर सांगा बरं.
संपूर्ण त्र्याण्णव झिरो सात सत्तावन्न सदोतीस बत्तीस सत्तावन्न त्र्याण्णव झिरो सात सत्तावन्न सदोतीस बत्तीस.
त्र्याण्णव सत्तावन्न त्र्याण्णव झिरो सात सत्तावन्न सदोतीस बत्तीस. तर ही बैलजोडी जी आहे दादा समोरची, ही कितीपर्यंत द्यायची तुम्हाला?
हां, हिची सांगायची एक एकवीस आहे किंमत, एक एकवीस हजार.
एक लाख एकवीस हजार. बर,
सहा सात आठ गोरे आहेत.
सहा सात आठ गोरे व्यवहारात काही बी कमी जास्त होऊन जाईल.
बर, तर शेतकरी मित्रांनो, दादांनी तुम्हाला किंमत सांगितलेली आहे, तर व्यवहार करताना कमी जास्त होऊन जाईल. ठीक आहे. तर जोडी आवडल्यास सागर दादांना कॉल करा. <coughs> जर कॉलवर नाही जमला तर तुम्ही त्यांच्या गावात जाऊ शकतात. गावात एंट्री मारली, गावात जर एंट्री मारली की लगेच सागर पारधी कुठं आहेत ते तुम्हाला लगेच घर दाखवून देतील.
ओळख परिचय राहिली तर उधार बी देऊ.
त्यांच्या घरी पण बैलजोड्या असतात मित्रांनो. संपर्क करा, कॉन्टॅक्ट करा आणि स्वतः डोळ्याने बघितल्याशिवाय जोडी ही घेऊ नका. लागल्यास तिथं जा, तिथं पारखा. मोबाईलवर फक्त दाखवण्याचा प्रयत्न करतो आपण. ठीक आहे, कारण की शेतकरी लांब लांबचे असतात मित्रांनो. दुसरा विषय असा असतो की येण्याचं जमत नाही किंवा काही कामकाज वगैरे असतं, त्याच्यामुळे मोबाईलच्या माध्यमातून आपण बैलजोड्या किंवा व्यापारी दादांचा मोबाईल नंबर, कॉन्टॅक्ट नंबर हे आपण दाखवू शकतो. ठीक आहे, तर तुम्ही बिनधास्त तिथं जाऊन बैल बघू शकतात किंवा त्यांच्याशी सौदा करू शकतात मित्रांनो. ठीक आहे, तर सर्व कामाची बोलीबंधन होईल, कुठल्याही प्रकारची फसवणूक होणार नाही. ठीक आहे, एवढी गॅरंटी बंटी राजपूतची राहील, त्याच्यानंतर सागरदादांची राहील. कारण की व्यवहार म्हणजे आजच नाही संपला आहे मित्रांनो, कारण की तीनशे पासष्ट दिवस मार्केटमध्ये यावं लागतं, त्याच्यामुळे कोणीही फसवणूक करत नाही. ठीक आहे मित्रांनो, आता ही समोरचे पायांवर तुम्ही निरीक्षण करा, पाय एकदम सुतबन आहे. ठीक आहे, एक राऊंड मारून द्या बरं दादा, चाल दाखवा शेतकरी दादांना. तर बघू शकतात मित्रांनो. ठीक आहे, हे बघा मित्रांनो, एकदम बेस्ट बैलजोडी आहे. ठीक आहे, मारण्याची, बसण्याची, उठण्याची सर्व गॅरंटी राहील. दोघी साईडला बैल चालतील आणि एकदम रुबाबदार बैलजोडी मित्रांनो. ठीक आहे, हे बघा. आता त्याच्यानंतर त्यांनी तीन बैलजोड्या आणलेल्या आहेत. आता ही पहिली झाली मित्रांनो. आता त्याच्यानंतर <clears throat> आता ही दाखवतो. आता तीन बैलजोड्या आणल्या आहेत ना दादा?
तीन आहेत.
हां, आता ती पहिली दाखवली दादा तुम्हाला, ही पहिली दाखवली. आता ही दुसरी दाखवतोय. आता ही पण तशीच रुबाबदार आहे, एक रिंगी आहे, एक शिंगी आहे. ठीक आहे, तर आता हिचा पहिले फेस चेहरा बघा, चेहरा बघा, तुमच्या दारशी वडेल का, तुमच्या शेतात राबेल का. माणूसचा चेहरा जसं ओळखून माणूस पारखतो तसा बैलांचा पण चेहरा पारखून माणूस बैलजोडी घेत असतो. त्याच्यानंतर आता त्याच्या पायांवर लक्ष द्या मित्रांनो, पाय एकदम सरळ आहेत, सुतबन आहेत. त्याच्यानंतर एक खुरा बघा, खुरा पण चांगले आहेत, वाटीसारखे. पत्री लागते का दादा?
नाही दादा.
हां, पत्री तर काही लागत नाही, पण तुमचा जर रस्ता डांबरी असला किंवा खडकान दगड गोटे जर असले तर लागू शकते. ते तुमच्या क्षेत्रावर निर्भर आहे, तुमच्या रस्त्यावर निर्भर आहे मित्रांनो. ठीक आहे, आता हे तुमचे पाय झाले. त्याच्यानंतर आता शेलं बघू मित्रांनो, खांद्यांवर लक्ष द्या. ठीक आहे, एक नंबर शेलं आहे. ती जी पहिली जोडी होती तशीच याचं पण शेलं आहे. हाय हाय हाय, हे बघा, आता हा पाठीचा कणा आला मित्रांनो, पाठीच्या कणावर लक्ष द्या. एक म्हणजे स्केल ठेवून द्या, स्केल म्हणजे फुलपट्टी. ठीक आहे, एक मापील.
त्याच्यानंतर आता ही मागची साईड बघा मित्रांनो. आता राहिला विषय असा आहे, पुढचे पाय झाले, आता तुम्हाला मागचे पाय दाखवतो. तर आता बैलांच्या पायांवर असतं सगळा खेळ आपला. चालायच्या वेळेस पिकावर पाय ठेवला नको पाहिजे, ठीक आहे. हे बघा, आता हे मागचे पाय झाले दोघी बैलांचे, पत्री वगैरे काही लागत नाही. त्याच्यानंतर ही मागून बघा, आपल्या घरी जर खादी चांगली राहिली मित्रांनो तर मेलेला बैल पण जित्ता होतो. तुम्ही पाच लाखची बैलजोडी घ्या, जर खायला चारा पाणी टायमावर जर नाही केला तर मग काही उपयोग नाही मित्रांनो, ठीक आहे. तर आता या बैलजोडीची दात वगैरे आणि किंमत किती आहे हे आपण सागर दादांशी विचारू. दादा, हे, हे दोन नंबरची बैलजोडीची दात किती आहेत?
सहा सहा जाते दोन्ही.
हां, हे पण सहा सहा दात आहेत, ठीक आहे. सर्व कामाला चालतील.
सर्व कामाला
हां, मारणं बसणं उठणं.
सर्व गॅरंटी राहील. मार्क्या बशा फिर्या.
हां, बरं बरं. तर मोबाईल नंबर सांगा अजून एक वेळेस.
त्र्याण्णव झिरो सात सत्ता सत्तावन्न चौतीस बत्तीस.
त्र्याण्णव झिरो सात सत्तावन्न सदोतीस बत्तीस. गाव आपलं?
पाटंदा अमळनेर पाटंदा.
हां, अमळनेर पाटोंदा, ठीक आहे. तर मित्रांनो, हे तिघी जोड्या त्यांच्या आहेत. राहिला विषय असा की तुम्ही तिथं गावात जाऊन त्यांच्या घरी बैलजोड्या बघू शकतात, कॉन्टॅक्ट करू शकतात. आता किंमत विचारू दादांना. तरी दादा, या बैलजोडीची किंमत किती?
यांची सांगायची एक अकरा आहे.
हां, तर या बैलजोडीची किंमत एक लाख अकरा हजार आहे. व्यवहार करताना होऊन जाईल, सांगण्याची किंमत असते मित्रांनो. आपण जर बाजारात गेलो तर वांग्याचे बी भाव आपल्याला शंभर रुपये किलो सांगतात, आपण कुठं चाळीस रुपयावर येतो, ठीक आहे. तर ही सांगण्याची पद्धत आहे.
आणि दादा एक गोष्ट आहे म्हणा, जर हे फोडून फोडून काढले तर यांची एक वीस आहे आणि हे हे जर काढला तर यांची फक्त पंच्याण्णव हजार आहे.
हां, बोला दादा.
दादा फोडून फोडून जर काढले यांची याची सांगायची एक वीस आहे आणि हे जुगलचे जुगल जर घेतले यांचे फक्त पंच्याण्णव हजार दादा.
एक मिनिट. हां, यांचे पंच्याण्णव हजार.
हा फक्त पंच्याण्णव हजार.
आणि जोडी जर फोडली तर?
जोडी जर हे फोडून काढली तर यांचे एकवीस सांगायचे आणि यांची बी फक्त पंच्याण्णव हजार आहे
हां, बर. आता पंच्याण्णव हजार आणि पंच्याण्णव हजार जर बैल
आणि याची बी पंच्याण्णव हजार दादा. फोडून सण काढला तर एकवीस किंमत लागेल दादा त्यांची सांगायची.
बर बर बर
आणि अजून युट्यूबद्वारे जर आले काही बी तर पंच्याण्णव मध्ये बी काही बी कम करून घेऊ दादा.
बर
हजार दोन हजार पाच हजार कम करून घेऊ, डायरेक्ट रिजनेबल किंमत द्यायची.
बर. तर मित्रांनो, या व्यापारी दादांनी इमानदारीने यावर सांगितलेलं आहे. तर तुम्हाला या दोघी बैलजोड्यांमधून, चारी बैलजोड्यांमधून तुम्हाला कुठलाही बैल काढून जर तुम्हाला जोड लावायची असेल तर तसं पण होऊ शकतं. कॉन्टॅक्ट करा. त्याच्यानंतर कॉन्टॅक्ट केल्यानंतर प्रत्यक्ष त्यांच्या घरी जा तुम्ही, ठीक आहे. गावात जा आणि तिथं पारखा, स्वतः हातामध्ये बैल दोर घ्या आणि तिथं पारखून तुम्ही त्यांच्याशी व्यवहार करा. एक रुपयावर पण बैल द्यायला तयार आहेत. चार दिवस पाच दिवस तुम्ही माणूस ओळखून असतं मित्रांनो शेवटी, ठीक आहे. तर तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. एक नंबर बैलजोडी आहे. आता तरी चालू हे टॉपवर आजच्या तारखेला सोळा तारीख आहे आज रविवार, तालुका चोपडा बैल बाजार इथे टॉपवर बैलजोड्या आलेल्या आहेत या. तर त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा, ठीक आहे. आता आपण तिसरी बैलजोडी बघू.
तर मित्रांनो, आता ही तिसरी बैलजोडी आहे सागर दादा यांच्या दावणीतील. ठीक आहे. तर आता ही बैलजोडी बघा, फेस चेहरा बघा, तो चेहरा बघा. ठीक आहे. आता त्याच्यानंतर आपण पायांवर येऊ मित्रांनो. पाय एकदम सरळ आहेत. ठीक आहे. खुरा पण चांगले आहेत. पत्री पत्री वगैरे लागते दादा?
नाही दादा.
हां, यांना पण काही पत्री वगैरे लागत नाही. हां हां त्याच्यानंतर आता आपण शेलं बघू. आता हे शेलं आहे दादा त्यांचं. ठीक आहे.
गुंडी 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 जाते मावडी.
हां, आता हे शेलं बघा. त्याच्यानंतर आता पाठीचा कणा बघा मित्रांनो, एक लेवल आहे, एक साईज आहे. ठीक आहे. आता ही मागची साईड आली. आता मागचे पाय बघा, मागच्या पायांवर निरीक्षण करा. आपला सगळा खेळ पायांवर असतो. पाय वाकडा नको पाहिजे, पाय फिरलेला नको पाहिजे. ठीक आहे. हां, आता हे मागून पुढून बैल झाले आहेत मित्रांनो.
एक जात एक रंग एक शिंगी.
हम्म. तर सागर दादा, ही कुठली जाते?
हे बिजापुरी मा मावडी मधली मावडी.
बिजापुरी माववी. तर हे किती जाते दादा? पूर्ण झाले करदात आहेत.
एक करदाते. हम्म
बरं, हे पण करदात आहेत मित्रांनो. सर्व कामाला चालतील.
सर्व कामाला उभाटी दोन दोन जण उभा करायचे वखर.
बर, तर सर्व कामाची सर्व कामाला उरून पुरून निघतील मित्रांनो.
हा
ठीक आहे. तर ही पण सागर दादांची बैलजोडी आहे. तर दादा मी काय म्हणतो, हिची किंमत काय?
हिची सांगायची एक एक तीस आहे, पण काय पण होईल.
एक लाख एकतीस हजार. बर, हिची किंमत एक लाख एकतीस हजार आहे. व्यवहार करताना होऊन जाईल. तर तुम्ही सागरदादांशी कॉन्टॅक्ट करा मित्रांनो. आणि मी चार चार वेळेस पाच पाच वेळेस सांगतोय की सागरदादांशी कॉन्टॅक्ट करा. तिघी बैलजोड्या एकदम टॉपवर आहेत. आणि अजून हे पण सांगतोय की तुम्ही प्रत्यक्ष त्यांच्या घरी जा, व्यवहार करताना होऊन जाईल. सांगायची किंमत असते. ठीक आहे. आपण मार्केटमध्ये जातो, व्यवहार करताना कमी जास्त होत असतं मित्रांनो.
दोन्ही दांडा जरा मध्ये पोरांनी सोडतो. दोन्ही दांडा धरला बडा दिन साईड मध्ये
पण भरोसा एक नंबर आहे, कुठल्याही प्रकारची फसवणूक होणार नाही. ठीक आहे.
ओळख परची युट्यूब द्वारे आले हजार दोन हजार कम देऊ दादा.
यूट्यूब याच्या माध्यमातून जर आले मित्रांनो, कमी जास्त होऊन जाईल. तुम्ही आज संध्याकाळपर्यंत या शेतकरी दादांना सॉरी व्यापारी दादांना सागर दादांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, तर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करा मित्रांनो.
नाना तमाकू तोनी सोड आता पोरा म्हणून साईड लागा.
तर दादा धन्यवाद यूट्यूबवर तुम्ही माहिती दिल्याबद्दल.
नमस्कार.
कारण की शेतकरी हा फिरत असतो आणि एकच ठिकाणी कधी चांगलं सापडलं तर त्यांचा भरोसा ठेवणं आपलं काम असतं मित्रांनो. <coughs> तर चला मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओला.